सुंदर कुर्तीज आहे, बघू शकता.
हे बघा, हे वी नेकमध्ये आहे.
वी नेकमध्ये, ओके. स्लीव्समध्ये हात असतील ना आतमध्ये दादा?
आतमध्ये 3/4 हँड येणार.
अच्छा.
आणि अस्तर येणार.
अच्छा, अस्तर विथ अस्तर आहे.
शिलाई येणार, एक्सेल साईज.
अच्छा, हे कॉटनमध्ये येणार का?
हा, हे प्युअर कॉटन.
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये येणार with embroidery. Wow.
Front back work येणार.
अच्छा, दोन्ही साईडला वर्क आहे, फ्रंट अँड बॅक साईडला. वाव, हा पण कपडा खूप सुंदर आहे, एकदम मस्तच. ह्याचं पॅटर्न कुठलं आहे?
हे चंदेरी सिल्कमध्ये.
चंदेरी सिल्कमध्ये. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे एकदम. वाव, स्लीव्समध्ये आणि कॉटनमध्ये आहे का दादा?
हा, मसलिन सिल्कमध्ये.
अच्छा, मस्तानी सिल्कमध्ये ना?
Muslin silk.
अच्छा, वाव, मस्त. दादर वेस्टला तुम्ही आलात तर तुम्हाला प्लाझा सिनेमा दिसत आहे. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला राजाराम वैद्य मार्ग असं दिसत आहे. हा बोर्ड जो आहे त्याच्या इथेच तुम्ही बघू शकता टायटनचं मोठं असं शोरूम आहे मैत्रिणींनो. त्या शोरूमच्या अगदीच खाली अमर पान हाऊस हे पानाची टपरी आहे आणि त्या टपरीच्या खालीच बघू शकता आपल्या दादाचं कुर्तीचं, म्हणजे आपल्या लेडीजला पार्टीवेअर असो, ऑफिसवेअर असो, तुम्हाला डेली यूजसाठी खूप सुंदर अशा कॉटन असो, सिल्कमध्ये असो, म्हणजे तुम्हाला परवडेल, आपल्या खिशाला असं परवडेल ह्या रेंजमध्ये तुम्हाला इथे कुर्ती अवेलेबल आहेत. आणि खरं सांगू, स्वस्त आणि मस्त ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही, जे की आपल्या फक्त दादाच्या स्टॉलमध्ये भेटत आहेत. तुम्हाला इथे 500 रुपयापासून, म्हणजे कमीत कमी तुम्हाला 500 रुपयापासून कुर्ती स्टार्ट आहे. आणि कपडा व्हरायटी बघितली ना तर खरंच सांगू, एक नंबर व्हरायटी, कपडा व्हरायटी आहे, म्हणजे बघता क्षणी तुम्हाला आवडेल अशी. मैत्रिणींनो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेले आहे प्रकाशदादांच्या स्टॉलवर. तर प्रकाशदादांच्या स्टॉलवर खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन आहे, जे की तुम्हाला आता आपले मराठी सणवार चालू होत आहेत, जसं की आपला कोकणातील मराठी उत्सव म्हणजे गणपती. तर आपल्या महिलांसाठी खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी, जे की तुम्हाला कुर्तीचं छान छान अशा व्हरायटी आहेत, जे की आपल्याला रिझनेबल भावात कमी किमतीमध्ये आपल्याला डेली वेअर असो, ऑफिस वेअर असो या पार्टी वेअर असो, खूप सुंदर आणि आपल्याला परवडेल असं खिशाला एवढ्या रेंजमध्ये तुम्हाला इथे सुंदर अशा कुर्तींचं कलेक्शन आहे. तर चला आता आपण प्रकाशदादांच्या स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. तर आता आपण दादांच्या स्टॉलवर आलेलो आहोत. तर बघू शकता दादरला वेस्टला तुम्ही प्लाझाच्या इथे आलात की आपल्या दादांचं, दादा तुमचं नाव सांगाल का?
प्रकाश विष्णू गिंडले.
प्रकाश दादा देंडे.
गिंडले.
दिंडले. तर आपल्या आता प्रकाशदादांच्या स्टॉलवर आलेले आहेत. खूप सुंदर अशा व्हरायटींची कुर्तीज आहे, जे की आता लेटेस्ट तुम्हाला सणावारासाठी, तुम्हाला जर रेग्युलर यूजसाठी पाहिजे असेल, ऑफिस वेअर, पार्टी वेअरसाठी, तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन आहे. तर आता आपण बघून घेऊ एक एक व्हरायटीचं कलेक्शन. खूप सुंदर कुर्तीज आहे, बघू शकता.
हे बघा, हे वी नेक मध्ये आहे.
वी नेकमध्ये. ओके, स्लीव्समध्ये हात असतील ना आतमध्ये दादा?
हां, आतमध्ये 3-4 हँड येणार आणि अस्तर येणार, इंटरलॉक शिलाई येणार, एकदम ब्रँडेड कुर्ती आहे.
अच्छा. अच्छा, अस्तर विथ अस्तर आहेत. ओके, हाताला. अच्छा, इंटरलॉक शिलाई पण दिलेली आहे. दाखवा एक मिनिट दादा. बघू शकता, ह्याला तुम्हाला पूर्ण इंटरलॉक शिलाई दिलेली आहे आणि कपड्याला पूर्ण अस्तर येणार आहे. खूप सुंदर असं कपडा आहे आणि तुम्हाला ऑफिस वेअर वगैरे, पार्टी वेअर वगैरे घालण्यासाठी खूप सुंदर आहे. एक स्टार्टिंग कितीपासून आहे दादा तुमच्याकडे?
500पासून.
500पासून स्टार्टिंग कुर्तीज आहेत. ओके, हा कितीला पडतो आपल्याला?
हा 600ला आहे.
अच्छा, हा 600ला पडणार आहे. वाव, खूप सुंदर, मस्तच.
हे बघा, हे असे चिकन वर्कचे घेतले तर 500ला आहेत.
अच्छा, chicken kurti.
M to XXL size भेटेल.
अच्छा, हे कॉटनमध्ये येणार का?
हा, हे प्युअर कॉटन,
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये येणार with embroidery. Wow.
front back work येणार.
अच्छा, दोन्ही साईडला वर्क आहे, फ्रंट अँड बॅक साईडला. खूप सुंदर असं आहे. हाताला पण फुल डिझाईन्स दिलेली आहे.
कलर भेटतील चार,
अच्छा, ह्याच्यामध्ये किती कलर भेटतील दादा?
चार कलर आहे.
अच्छा, 4 कलर भेटतील.
या पहिल्या पॅटर्नमध्ये पण चार कलर भेटतील.
अच्छा, फर्स्ट पॅटर्नमध्ये पण 4 कलर भेटेल आणि ह्याच्यामध्ये पण भेटून जातील 4. हा कितीमध्ये? 500.
हे 500.
अच्छा, 500च्या रेंजमध्ये. वाव, मस्तच, खूप सुंदर.
हे बघा, हे चंदेरी सिल्कमध्ये आहे.
वाव, हा पण कपडा खूप सुंदर आहे एकदम मस्तच. ह्याचं पॅटर्न कुठलं आहे?
हे चंदेरी सिल्कमध्ये आहे.
चंदेरी सिल्कमध्ये. वाव, खूप सुंदर आहे आणि फुल एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
पार्टी वेअरमध्ये पण घालू
आणि ह्याला पण अस्तर दिलेलं आहे का?
याला अस्तरची गरज नाही, हा कॉटन आहे,
अच्छा, ह्याला अस्तरची गरज नाही. लॉक आहे का?
इंटरलॉक शिलाई आहे.
अच्छा, इंटरलॉक शिलाई आहे.
आणि M to 3XL size भेटते.
अच्छा, M to, अच्छा, M to 3XL size भेटेल.
3XL, 3XL 52 size आहे.
अच्छा, ह्याची कॉस्ट किती येते दादा?
500.
500. वाव, मस्तच. 500च्या रेंजला खूप सुंदर एकदम मस्तपैकी. तर हा दाखवाल का एक?
हे बघा, हे बाटिक प्रिंटमध्ये.
खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे एकदम. वाव, स्लीव्समध्ये आणि कॉटनमध्ये आहे का दादा?
हा मसलिन सिल्कमध्ये, अस्तरमध्ये आहे, Muslin silk.
अच्छा, मस्तानी सिल्कमध्ये ना. अच्छा, वाव, मस्तच.
हे 3-4 हँड स्लीव्ज आहेत.
अच्छा.
हे नेकला मोतीवर काम आहे.
अच्छा, खूप सुंदर.
हे नेकला मोतीवर काम आहे.
अच्छा, पूर्ण बघू शकता मोत्यांचं इथे काम केलेलं आहे बारीक असं आणि पूर्ण वर्क आहे, खूप सुंदर एकदम.
फ्रंट बॅक वर अस्तर आहे,
अच्छा, पूर्ण प्रिंट दिलेली आहे फ्रंट अँड बॅकला.
बाटिक प्रिंट आहे.
ओके, हा कितीच्या रेंजला जातो दादा?
600.
600. वाव, 600च्या रेंजला खरंच खूप छान आहे.
आणि विथ अस्तर आहे. कलर येतील, चार कलर येतील.
अच्छा, वाव. आणि ह्याला पण पूर्ण डबल हे केलेलं आहे, इंटरलॉक शिलाई दिलेली आहे.
इंटरलॉक शिलाई आहे.
वाव, मस्तच, खूप छान कॉम्बिनेशन आहे. वाव,
नंतर हा वाला
खूप मस्तच.
हे जॉर्जेटमध्ये आहे.
अच्छा,
600.
खूप सुंदर, मस्तच.
कलर भेटतील चार.
हाताला पण डिझाईन आहे. ह्याला पण अस्तर दिलेलं आहे का?
अस्तर, हा विथ अस्तर,
अच्छा, विथ अस्तर आणि इंटरलॉक शिलाई ह्याला पण आहे. म्हणजे पूर्ण सगळ्यांना इंटरलॉक शिलाई येणार दादा.
इंटरलॉक शिलाई, फ्रंट बॅक वर सर्व ब्रँडेड.
वाव, हा कितीच्या रेंजला दादा?
600.
600. मस्तच. अच्छा, चिकन वर्कमध्ये. वाव, गळ्याला पण बघू शकता असं वर्क दिलेलं आहे छान, असं गोंड्यांचं हे दिलेलं आहे आणि पूर्ण डिझाईन्स भरलेली आहे.
हे पोटली पॅटर्न बोलतात याला.
पोटली, पोटली पॅटर्नमध्ये आणि ह्याला पण कट दिलेला आहे आणि विथ इंटरलॉक शिलाई सगळ्या टॉपला आहे.
हां, इंटरलॉक शिलाई सर्वांना इंटरलॉक.
मस्तच. हात पण फुल हात येणार.
हे 400.
छान. हा कितीच्या रेंजपर्यंत आहे? 500. फुल घेर आहे, मोठा आहे. ह्याच्यात साईज भेटून जाईल दादा?
M to XXL.
M to XXL.
हां, XXL 46 size आहे.
वा, अच्छा, वाव, छान.
हां, हे बघा, हे सर्व कलर डिझाईन आहे. व्हाईट असे दाखवा. हे 500च्या रेंजवाले आहेत सर्व.
अच्छा, हे सर्व 500च्या रेंजचे आहेत. बघू शकता हे जे डिझाईन्स आहेत हे सर्व 500च्या रेंजचे आहेत. आणि हे दादा पुढचे सगळे का?
हे सगळे त्यामधले साईज खाली आहेत.
अच्छा,
हे XXL, XL, large असे साईज लावलेले आहेत.
ओके. वाव, खूप सुंदर सुंदर असं पॅटर्न्स आहे.
आणि साईड पॉकेटमध्ये ए लाईन कुर्ती आहे.
अच्छा, side pocket. Wow, A line kurti.
ए लाईन कुर्ती आहे ना,
Wow, खूप सुंदर. बटन्स पण दिलेले आहे त्याला, मस्तच.
पूर्ण बटन येणार, साईड पॉकेट येणार.
कटिंग आहे ना, साईडला पॉकेट आहे. वाव, आणि हाताला पण इथे वर्क, एम्ब्रॉयडरीची वर्क दिलेली आहे, लेस दिलेली आहे.
हो, ए लाईन कुर्ती आहे. लेस आहे.
हा कितीच्या रेंजला जातो दादा? 550च्या रेंजला आहे. मस्त, सुपर.
प्युअर कॉटनमध्ये.
तर नक्कीच आपल्या या दादांच्या शॉपला व्हिजिट करा आणि इथे तुम्हाला कमीत कमी 500 म्हणजे 500पासून तुम्हाला रेंज आहे आणि खूप कपडा व्हरायटी क्वालिटी जर तुम्ही बघता तर खूप सुंदर मस्त असे पॅटर्न्स आहेत.